जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
भाऊ, मी टेक्स्टाईल मिनिस्टर आहे. इथल्या लोकांची खूप अपेक्षा आहे की इथल्या एम I D सीमध्ये काहीतरी मोठा प्रोजेक्ट आला पाहिजे. ती जी जबाबदारी तुम्ही घ्या. हे भाऊंनी पडवून दिलं होतं <laughs> माझं टेक्स्टाईल हब, ते काही करा आणि ते Bhusawalला तुम्ही काहीतरी टेक्स्टाईलचं मला मंजुरीसाठी मदत करा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर जामनेरमधून सुरू झालेला विजयाचा झंझावात संपूर्ण अठरा स्थानिक स्वराज्य संस्था काबीज करून उत्तर महाराष्ट्रामध्ये पसरवण्याची जबाबदारी ज्यांच्याकडे दिली आहे असे राज्याचे संकटमोचक आदरणीय गिरीशभाऊ महाजन आपलं मनोगत व्यक्त करतील. आदरणीय राजूमामा भोळे यांनी एक तैलचित्र देऊन माननीय मुख्यमंत्र्यांचा सन्मान केला आहे.
बोला भारत माता की. दोन्ही हात वर करून शंभर टक्के सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे. भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, म्हणजे आपले देवाभाऊ, दोघी खासदार, सर्व आमदार, भाजपचे जिल्ह्याचे तिन्ही अध्यक्ष, उपस्थित सर्व नगराध्यक्षपदाचे उमेदवार, सर्व नगरसेवक, माझ्यासमोर बसलेल्या कार्यकर्ते, नागरिक, बंधू आणि भगिनींनो, संजय भाऊंनी सांगितलं जळगाव जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे. मी सांगेल उत्तर महाराष्ट्र हा भाजपचा बालेकिल्ला आहे. महाराष्ट्रामध्ये मी सांगितलंय, साहेबांनाही सांगितलेलं आहे, सर्वात जास्त नगरसेवक, सर्वात जास्त नगराध्यक्ष राज्यामध्ये सहा विभाग आहे. सर्वात जास्त नगराध्यक्ष, चांगला निकाल हा उत्तर महाराष्ट्र तुम्हाला देईल. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक आहे, नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव आहे, नगर आहे. सर्वात चांगला निकाल, सर्वाधिक नगराध्यक्ष, सर्वाधिक नगरसेवक हे आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी निवडून देऊ. द्यायचे की नाही? जळगाव जिल्हा पुढे राहील की नाही? शंभर टक्के. हळूच म्हणताय, अजून काही खरं दिसत नाही मला, जरा बारीक आवाजात पडताय सगळे. आम्ही नंबर एक देणार आहोत की नाही महाराष्ट्रामध्ये?
भाऊ, आम्ही तुम्हाला आश्वस्त करतो संजय भाऊ, आम्ही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एक नंबर आणून दाखवू. सर्वात जास्त नगराध्यक्ष जळगाव जिल्ह्यामध्ये भाजपच्या ठिकाणी राहतील. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जागा घेतलेल्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी आमचे नगराध्यक्ष कमळावर उभे आहेत, त्या जागा बहुतेक सगळ्या आम्ही तुम्हाला निवडून त्या ठिकाणी देऊ. आणि म्हणून निवडणुका कुठल्याही असो, गेल्या वेळी लोकसभेला आपण बघितलं, राज्यामध्ये काही नरेटिव्ह पसरवला गेला, खोटा नरेटिव्ह झाला आणि त्यामुळे राज्यभरामध्ये खासदार आपले कमी आले. पण जळगाव जिल्ह्यामध्ये दोन्ही खासदार आम्ही सांगितलं, आम्ही साडेतीन चार लाख मतांनी खासदार निवडून देऊ. आम्ही दोन्ही खासदार राज्यामध्ये आपण थोडे कमी पडलो असलो सगळीकडे तरी सुद्धा जळगावला तुम्हाला दोन्ही खासदार आम्ही या ठिकाणी निवडून दिले. जळगावमध्ये आमदारही आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी निवडून दिले. ज्यांना ज्यांना कमळ मिळालं ते सगळे आमदार आम्ही या ठिकाणी निवडून दिले. आणि आता ही लढाई तुमची आहे, ही लढाई कार्यकर्त्यांची आहे. आमदार आम्ही झालो, खासदार झालो, आम्ही मंत्री झालो, आता मात्र खालच्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी लढाई आहे. आणि म्हणून आपल्याला सर्वांना आम्हाला पुन्हा खुर्चीवर बसवायचं आहे, पदावर बसवायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला खूप कष्ट करावे लागतील, मेहनत करावी लागतील, म्हणजे आम्हालाही करावे लागतील, तुम्हाला नाही. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा गड कायम राखू, हा संकल्प आम्हाला या ठिकाणी करायचा आहे. मोठ्या संख्येमध्ये आमच्या लाडक्या भगिनी आहेत, लाडक्या बहिणी मोठ्या संख्येमध्ये आलेल्या आहेत, लाडके भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. अनेक योजना संजय भाऊंनी सांगितल्या, भुसावळची कामं सुद्धा त्यांनी सांगितली. खरं म्हणजे पूर्वी Bhusawal म्हटलं म्हणजे अंगावर काटाच उभा राहायचा, Bhusawal म्हटलं म्हणजे गुंडगिरीचं शहर, बरोबर आहे संजय भाऊ? खंडणीखोरांचं शहर, गुंडांचं शहर, अशी प्रतिमा एकेकाळी या भुसावळच्या या ठिकाणी होती. विकास काहीच नव्हता, अस्वच्छता होती, काही नव्हतं. आणि मग भुसावळचा नंबर हा खूप खाली लागायचा स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, सुरक्षेच्या बाबतीमध्ये. पण आता चित्र बदलायला लागलेलं आहे. संजय भाऊ सारखे आमदार, सुशिक्षित आमदार आपण या ठिकाणी दिले, सुसंस्कृत आमदार आपण या ठिकाणी दिले. राजकारणात जे सगळे गुंड होते त्यांना तुम्ही थप्पीवर लावून टाकलं, बरोबर आहे काय? तुम्ही हो नाही सांगतच नाही, मग घाबरताय का? मग काय, मग जोरात हो म्हणा ना. आणि म्हणून राजकारणातली सगळी गुन्हेगारी संपली, दादागिरी संपली. भाऊ, इथे भुसावळमध्ये प्लॉट पडले, पाडायचे तरी पैसे द्या, बांधकाम करायचं एनओसी पाहिजे तरी पैसे द्या, घर पाडायचंय तरी पैसे द्या, सगळ्या त्याला पैसे द्या, जमीन विकत घ्यायची आजूबाजूला नगरपालिका क्षेत्रात तरी पैसे द्या, प्रत्येक गोष्टीचे कम्प्लिशन सर्टिफिकेट घर बांधून झालं त्याचे सुद्धा पैसे द्या. ही पद्धत सर्रास इथे सुरू होती. पण आताच्या काळामध्ये हे सगळं बदलत चाललेलं आहे. आणि आता तर मी सांगेल की आता आपण भाजपवर या ठिकाणी उभं, शतप्रतिशत भाजप आहे. तुम्हाला हे आश्वासित करतो, या जिल्ह्यातलं, या उत्तर महाराष्ट्रातलं तर या पुढच्या काळामध्ये सगळ्यात सुंदर, सगळ्यात स्वच्छ आणि सगळ्यात सुरक्षित शहर कुठलं असेल तर ते Bhusawal असेल. इतकं चांगलं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे, इतकं चांगलं काम आपल्याला करून दाखवायचं आहे. देवाभाऊ आपल्या सोबत आहेत, मुख्यमंत्री आपल्या सोबत आहे, सरकार आपलं आहे, निधीची कुठे कमी नाही. अ वर्ग आपली नगरपालिका आहे, निधीची कुठे कमी नाही, पण आपल्याला आता कामं करून घ्यायचे आहेत. बाजूलाच तुम्ही जामनेरला या. आता तुम्ही सुतगिरणीच्या बाबतीत सांगितलं सावकारे साहेब, आपलं Bhusawal Jamner काही लांब नाही, पंधरा मिनिटाचा रस्ता झाला आहे आता, आणि पुष्कळ चार सहा पदरी रस्ता झालेला आहे. आता इथे झालं काय, तिथे झालं काय सुतगिरण्या, टेक्स टेक्सटाईल पार्क इथे काय तिथे काय, काय फरक पडतोय? आपण सगळे एक आहोत. सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास हे आपलं ब्रीदवाक्य आपल्याला पंतप्रधानांनी दिलेलं आहे. त्यामुळे ती काळजी तुम्ही या ठिकाणी करू नका. पण रस्त्याचं नेटवर्क असेल, एम I D C असेल, सगळ्याच बाबतीत आता आपल्याला या ठिकाणी पुढे जायचं आहे. हे सगळं वातावरण दूषित झालेलं आहे, ते सगळं संपवायचं आहे. आपण बाजूला जामनेरला आलं तर Jamner आपलं कसं आहे, हा जकास, अतिशय सुंदर असं Jamner आम्ही केलेलं आहे. परवा माघारी झाल्यात, माझी पत्नी साधना महाजन, तिचा सत्कार झाला या ठिकाणी, ती बिनविरोध निवडून आली. भाऊ ते आपले पवार साहेब साहेब चिरंजीव प्रिन्स आपले, काय नाव त्यांचं, रोहित पवार, त्यांना फार वाईट वाटलं. दादागिरी करतात, गुंडगिरी करतात, पैशाचा वापर करतात आणि म्हणून मंत्र्यांचा राजीनामा घ्या. यांनी त्यांच्या बायकोला बिनविरोध कसं आणलं, पण आता काय म्हणावं या माणसाला. म्हणजे त्यांना मी सांगितलं की अरे बाबा आठ वर्ष, आठ आठ टर्म झाले, चाळीस वर्षाला मी निवडून येतो त्या ठिकाणी. माझी बायको सात टर्म झाले, तीन टर्म जिल्हा परिषद आणि चार टर्म झाले नगराध्यक्ष त्या ठिकाणी. नव्वद पासून आम्ही निवडून येतो आहोत. लोकांची कामं करावी लागतात, सुखदुःखामध्ये जावं लागतं, अर्ध्या रात्री पळावं लागतं, दवाखान्याचं काम असेल तर शंभर टक्के लोकांना ती मदत करावी लागते, त्यांना मुंबईपर्यंत घेऊन जावं लागतं, तिथे राहण्याची व्यवस्था, जेवणाची खाव, सगळ्या व्यवस्था आम्ही करतो. राज्यामध्ये कोणी करत नसेल इतक्या चांगल्या व्यवस्था आरोग्याच्या आम्ही त्या ठिकाणी देतो. आणि म्हणून लोक आम्हाला, खरं म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगतो की मी तीन हजार मतांचा मालक आहे तिथे, पावणे चार लाख मतं, मग तीन हजार मतं माझे आहेत ओबीसी, तरी लोक आठ आठ सोळा वेळा आम्हाला, सतरा वेळा, पंधरा वेळा निवडून दिलं लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी. तर कामामुळे लोक निवडून देतात. दादागिरी करून इतक्या वेळा माणूस निवडून येईल का? आणि Girishmahajan काय तुम्हाला माहिती आहे, माझी काही दादागिरी आहे? एखाद दोन केसेस माझ्यावर आहे, कोणाला बंदूक लावली, कोणाला मारलं, कोणाला ठोकलं, कोणा दादागिरी केली, तुम्ही ऐकलंय? आम्ही आमच्या कामाच्या भरोश्यावर कुठे कार्यकर्ते होतो. आणि तुम्ही रोहित पवार काय बाबांच्या कडेवर बसून, खांद्यावर बसून बाबा बाबा करत आमदार झाले, एकदा झाले, दुसऱ्यांदा परत किती हजार मतांनी पण नाही झाले, निसटता विजय, शेव ते हजार मतांनी निवडून आलेत.
पोस्टल बॅलेटवर आले ते पण साहेब म्हणतात बरोबर आहे, पोस्टल बॅलेटवर शेवटी शेवटी हारलेले होते, पोस्टल बॅलेटवर निवडून आले. आणि आता ते आम्हाला अक्कल शिकवतायत, ते आम्हाला म्हणतायत दादागिरी करतायत, ही लोकशाही बरोबर नाही, ही का लोकशाही आहे का, यांचा राजीनामा घ्या. अरे बाबा, तू बाबांच्या भरोश्यावर मोठा झालेला माणूस आहे, तुला काय माहित राजकारण काय, समाजकारण काय, लोकांची सेवा काय. बाबांच्या खांद्यावर बसून झालेत, काकांनी थोडा आशीर्वाद दिला, यावेळेला थोडं दुर्लक्ष केलं. अजितदादांनी सांगितलं मी दुर्लक्ष केलं म्हणून इथं आपटला सदा आपा जरबतानी म्हणून, आणि तुम्ही आम्हाला अक्कल शिकवतात, हे कसे काय निवडून येतात इतक्या वेळा. मला वाटतं त्यासाठी खूप झटावं लागतं, खपावं लागतं, रात्रंदिवस कष्ट करावे लागतात. म्हणून आमच्यासारखे सामान्य शाळा शिक्षकाचे पोरं सात सात आठ आठ वेळा त्या ठिकाणी आमदार होत आहेत. आणि म्हणून तुम्हाला हा बोलण्याचा अधिकार अजिबात नाही आहे. परवा त्यांनी ट्विट केलं म्हणून मी मुद्दाम बोलतोय, त्यांना उत्तर देण्याची सुद्धा गरज नाही. आणि म्हणून आपल्याला यावेळेला Bhusawalमध्ये सुद्धा आणि जळगाव जिल्ह्यात सुद्धा सावकारे सांग सावकारांनी सांगितल्याप्रमाणे, संजय भाऊंनी सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के निकाल द्यायचा आहे, शंभर टक्के. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, आपला आकडा कधी चुकतो का? कधी म्हणजे आकडा म्हणजे अ? नाही, गृहमंत्री समोर आकडा म्हणजे तो आकडा नाही, नगरसेवकांचा आकडा. आम्ही सांगितलं जळगावला आम्ही पंचावन्न प्लस देऊ, आम्ही सत्तावन्न दिले. धुळ्याला सांगितलं पन्नास प्लस आम्ही एकावन्न दिले. नाशिकला आम्ही सांगितलं सिक्स्टी प्लस आम्ही सिक्स्टी सेवन दिले. त्यामुळे आमचा आकडा कधी खोटा ठरत नाही राजकारणातला. आणि म्हणून हा सगळंच आहे, तुम्ही काळजी करू नका, कोणी सुटणार नाही. शंभर टक्के म्हटलं म्हणजे सगळे आलेच. मुक्ताईनगर सुद्धा आलं. रक्षाला चिंता आहे आमच्या रक्षाताईंना, वरण मुक्ताईनगर का बोलत नाही म्हणजे ते बोलतो. <laughs> पण या ठिकाणी आम्हाला शंभर टक्के निकाल या ठिकाणी द्यायचा आहे. मित्रो, मी आपल्याला विनंती करेल, आपली पार्टी कार्यकर्त्यांची पार्टी, अशी नुसत्या नेत्यांची पार्टी नाही आहे. रात्रंदिवस झटणारे कार्यकर्ते आहेत, राबणारे कार्यकर्ते आहेत, आणि म्हणून तुमच्या बळावर आपण या निवडणुका जिंकतो आहोत. असं काँग्रेससारखं ते उबाठा फाफुटा काय काय ते सगळं त्यांच्यासारखं आपलं काम नाही आहे. शरद पवार काँग्रेस कुठे आहे? मी रोहित पवारांना सांगितलंय की तुम्ही आता अजून काही दिवस राहिलेले आहेत, एक नगरपालिका जाऊ द्या, जामनेरची गेली, आता तिथे सुद्धा अजून सतरा, आम्ही बारा तेरा नगरसेवक बिनविरोध झाले, अजून तेरा नगरसेवक यायचे, सतरा नगरसेवक निवडून यायचे आहेत. पण तुम्ही येऊन बसा, आम्ही एकही दिवस गावात थांबत नाही. एका नगरसेवकाची सुद्धा, एका नगरसेवकाची तुम्ही फक्त डिपॉझिट वाचून दाखवा, म्हणजे निवडून आणायचं मी म्हणत नाही, फक्त डिपॉझिट वाचून दाखवा. तुमची डिपॉझिट सुद्धा तुम्ही एका नगरसेवकाची तुमच्या पक्षाच्या वाचू शकणार नाही. या जिल्ह्यामध्ये एक नगराध्यक्ष आणून दाखवा, तुम्ही तिघं मिळून, म्हणजे उबाठा, काँग्रेस, शरद पवार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, तुम्ही सगळे मिळून फक्त एकाच ठिकाणी भिडा कुठे आणि एक नगराध्यक्ष आणून दाखवा. माझं चॅलेंज आहे तुम्हाला. अशी तुमची कामगिरी आहे. कार्यकर्ते कुठेच नाही आहेत, नेते आहेत ते सगळे भरकटलेले आहेत. उठसूट आम्हाला म्हणतात घ्या ना घ्या ना, टाका ना गायत रुमाल, टाका ना गायत रुमाल.
आम्ही म्हटलं बाबा आता हाऊसफुल आहे, आता सध्या जागा नाही, आम्ही नाही सांगतोय. पण तुमचं काय, तुमचं या ठिकाणी जिल्ह्यामध्ये काही राहिलेलं नाही, उत्तर महाराष्ट्रात काही राहिलेलं नाही, आता राज्यातही तुमचं काही राहणार नाही. परवा बिहारला निवडणूक झाली, कसा निकाल लागला? देशामध्ये इतक्या मोठ्या पर्सेंटेजमध्ये म्हणजे महाराष्ट्र आणि बिहार हे एक नंबरवर आहेत, एक नंबरवर आहेत. पन्नास फक्त आमदार आहेत तुमचे, कुठे आमदार राहिलेत? पन्नास पण पूर्ण नाही आहेत. अडीचशे आमदार जवळपास आमच्या आले, दोनशे चाळीस आमदार आमचे आलेले आहेत. आणि म्हणून त्या गप्पा तुम्ही मारू नका. रोहित पवार घरात बसून नुसतं ट्यूट्यू करतो का ट्विटरवर? लोकांमध्ये या, थोडी कामं करा, नुसतं नाजोबांचं नाव घेऊन मोठे होऊ नका, आपल्या घराण्याच्या नावावर मोठे होऊ नका. त्याच्यासाठी खूप कामं राबावं लागतं, खूप कामं करावं लागतात. आणि म्हणून मला असं वाटतं या लोकांकडे काही लक्ष देण्याची गरज नाही. पण मला आज आपल्याला आश्वासित करायचं आहे साहेबांना, आणि तुम्हालाही आश्वासित करायचं आहे साहेबांना, देवाभाऊंना, की आम्ही जळगाव जिल्ह्याचा निकाल हा शंभर टक्केच देऊ. या पुढच्या काळामध्ये पाच सहा दिवस आता राहिलेले आहेत. आम्ही आता बिलकुल कुठे लग्न याव काय असेल नसेल थोडाफार वेळ त्याला द्या, फार जवळचं असेल तर, पण सगळं सोडून सगळं विसरून आपण सगळ्यांनी आपापल्या गावामध्ये, आपापल्या प्रभागामध्ये, विभागामध्ये आणि जिथे जवळपास कोणी आपले जवळचे लोक असतील, दुसरा मतदारसंघ असेल त्या मतदारसंघात फोन करून स्वतः जाऊन आपण आपणच निवडणूक लढतो. स्वतः मी नगराध्यक्ष होणार आहे, मी नगरसेवक होणार आहे, या भावनेने सगळ्यांनी त्या ठिकाणी काम करावं. कमळाच्या फुलाचं बटन दाबून त्या ठिकाणी आपल्या सर्व सहकाऱ्यांना त्या ठिकाणी निवडून द्यावं, एवढंच आवाहन आपल्याला प्रसंगी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.